तर मग गाईस, मी आता चाललेलं आहे स्वयंपाक बनवायला. चला मग दाखवते तुम्हाला. आज आहे मेनू संडेचा खूप स्पेशल आहे. तुम्हाला दाखवतेच, बघितल्यावरच कळेल तुम्हाला. चिकन बनवण्यासाठी सर्वात अगोदर चिकन आणलेलं आहे. आपण दोघंच असल्यामुळे 1 किलो आणलेलं आहे. आता मी धुवून घेते स्वच्छ पाण्याने. आता मी चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. यामध्ये मी टाकणार आहे 1 वाटी दही, आणि हे घेतलेलं आहे थोडंसं 2 चमचा मीठ, 1 चमचा तिखट, 1 चमचा हळद आणि कोथिंबीर. हे आहे चिकन बिर्याणी मसाला, हे आहे चिकन मसाला. हे आता सगळं मिक्स करणार, यामध्ये टाकणार आहे. अगोदर कोथिंबीर टाकते, नंतर मीठ. तुम्ही एकदमच टाकलं तर चालेल. मिक्स करते. आपण हाताने पण मिक्स करू शकतो, आता चमच्याने मिक्स करते. काय काय जण कॅरीबॅग लावून पण मिक्स करतात. हे मिक्स करायचं आणि 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट होऊ द्यायचं.
आता मॅरिनेट करून झालेलं आहे. आता 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं मॅरिनेट व्हायला. आता वाट बघूया मॅरिनेट होते ते. आता झालेलं आहे 15 मिनिट. हे 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहे. आणि हा आहे खडा मसाला, हा इथंच घेतलेला आहे. हे 10 रुपयाचा बघू शकता, 10 रुपयाचा खडा मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये सगळं मिळतं, असं घरात असं हुडकण्याची गरजच पडत नाही. हे बाजूला ठेवलेलं आहे. आता मी कांदा टोमॅटो चिरून घेते. आपल्याला कांदा असं उभं चिरून घ्यायचं आहे बारीक बारीक करून, आणि टोमॅटो पण असंच उभं चिरून घ्यायचं आहे जेणेकरून लवकर भाजण्यात येईल. आता कांदा चिरून झालेला आहे. कांदा टोमॅटो म्हणजे असं सेपरेट करायचं आहे. तुम्ही नाही केलं तरी चालेल, हे नसायला पाहिजे कारण काही भाजत नाही कांदा. असं सेपरेट करून घेऊया. आता यानंतर फोडणी देते कांदा टोमॅटो टाक. आता मी फोडणी देणार आहे. सर्वात अगोदर तेल टाकूया, 4 चमचा. तुम्ही 5 किंवा 6 टाकलं तर चालेल, तुमच्या गरजेनुसार टाका. आता मी टाकते 4 चमचा तेल. आता गॅस चालू करते. आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी टाकते कांदा आणि टोमॅटो. असं मिक्सअप करून घ्यायचं.
थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून लवकर कांदा आणि टोमॅटो भाजला जाईल. एक चमचा मीठ टाकूया. आता मी मिक्स करते. अजून एक गोष्ट राहिली, तुम्ही कांदा आणि टोमॅटो भाजताना की नाही हा जिंजर गार्लिक पेस्ट टाका, जेणेकरून लवकर भाजायचं. थोडंसंच टाकलेलं आहे मी. तुम्ही मॅरिनेट करताना पण टाका हे जिंजर गार्लिक पेस्ट. मॅरिनेट करताना पण टाकायचं. मी काय टाकलं नाही, तुम्ही म्हणताल मी टाकले नाहीये. मिक्स करते. यानंतर हा मसाला टाकायचा. ठीक आहे, खास करून असं मसाला पण मिक्स झाला पाहिजे. थोडीशी कोथिंबीर टाकूया, म्हणजे टेस्ट येईल कोथिंबीरची. थोडंसं आता मी टाकते थोडीशी हळद. ते ट्रेंडिंगचं करू करून वाचलेली थोडीशी हळद टाकलेली आहे मी. ते आहे ना काचेचा ग्लास, त्यात पाणी भरायचं, थोडीशी हळद टाकायची. तो ट्रेंड काय अजून केला नाहीये. तुम्ही म्हणताल मी केला असेल ट्रेंड. त्यातली वाचलेली हळद आहे. आता मी टाकते हा बिर्याणी मसाला लकीचा, ज्याच्यामुळे खूप टेस्टी येते. अजून कट करते थोडा. हे असंच टाकते मी. हे जे मसाला आहे ना लकी बिर्याणी मसाला, याच्यामुळे खूप टेस्टी लागते बिर्याणी. तुम्ही एकदा ट्राय करा लकी बिर्याणी मसाला. ॲमेझॉन पण वरती पण मिळतं. मी टाकते थोडंसं दही, जेणेकरून मसाला चिटकून जाऊ नये.
तुम्ही कमी गॅसवरती पण असं भाजलं तरी चालेल. आता मी टाकणार आहे हे मॅरिनेट झालेले चिकन. आता मी कोणतंही पाणी न वापरता चिकन भाजून घेणार आहे, ते पण वाफेवरती. राहिलेला मसाला टाकूया पातेल्यामध्येच. आता करते मिक्स. आता ही तुम्ही म्हणसाल ही बिर्याणी तुझ्या मम्मीने शिकवली असेल, पण ही माझ्या मम्मीने शिकवली नसून तर नयनच्या डॅडीने शिकवलेली आहे. अशी बिर्याणी बनवायची. त्यांना खूप बिर्याणी बनवता येते चांगली, मस्त टेस्टी लागते. त्यांचे फ्रेंड्स खूप मिस करतायत त्यांची बिर्याणी खायला हातची. मी बनवते. नयनच्या डॅडीला माझ्याच हातची बिर्याणी आवडते आणि नयनचे काका पण बिर्याणी बनवतात, ते पण खूप टेस्टी बनवतात. चला मग आता याला वाफेवर शिजू देते. याच्यावरती झाकण लावते, शिजवण्यासाठी झाकण लावते. शिजते आता बिर्याणी. आता बघूया, कमी आचेवर ठेवायची बिर्याणी शिजायला.
यानंतर मी घेतलेलं आहे थोडेसे काजू,
ते पण कांदा भाजून झाल्यानंतर किंवा कांदा भाजायच्या अगोदर त्याला पण असं ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता मी इथे तळते, जरासं हाफ करते.
याला पण करून घ्यायचे.
तुम्ही असं अखंड घेतलं तरी पण चालेल भाजायला. एवढंच घेते.
काजू असे हाफ हाफ करून झालेले आहेत, तर त्यांना भाजूया भाजूया, थोडक्यात तळूया. सर्वात अगोदर कांदा मीठ लावून ठेवलं होतं मी, त्याला धुवून घेते. भाजले का नाही बघते. पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी. हे मसाला मिक्स झाल्याशिवाय चव येत नाही. वास खूप छान येत आहे. ऑब्विसली चिकन मटन म्हटलं की वास छान छानच आहे. अजून एकदा शिजू देते त्यांना पाणी न ओतता. यानंतर मी कढई ठेवलेली आहे काजू आणि कांदा भाजण्यासाठी. गॅस पेटवते. यामध्ये थोडंसंच तेल टाकते, म्हणजे 2 किंवा 3 चमचे चालेल. इकडे चिकन शिजते तोपर्यंत मी काजू आणि कांदा भाजून घेते. 2 झाले. आता तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मी टाकते काजू, जे की मी अर्धा अर्धा केलेले आहेत त्याला, एका दोन भाग केलेले आहेत, अर्धे म्हणण्यापेक्षा एका दोन भाग. आता जरा याला ब्राऊन होईपर्यंत भाजते काजू. काजू असं भाजलं तरी पण चालेल. आता मी काजूला एका प्लेटमध्ये घेते. आता मी टाकत आहे कांदा.
आता ब्राऊन होईपर्यंत भाजायचं. कांदा आता ब्राऊन भाजला गेलेला आहे, तुम्हाला दाखवते आता. असा भाजला आहे कांदा, भाजत झाले ना ब्राऊन. बिर्याणीच्या शेवटी असं काजू आणि कांद्याचं तसं मी करणार आहे आता.
तुम्ही करतात की.
काजू पण मी असं भाजून घेतलेला आहे आणि कांदा पण, दोन्ही आता ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेला आहे मी. आता बघूया चिकन शिजले का नाही. मला वाटतंय आता हे चिकन शिजले. अजून जरा 5 मिनिटं तव्यावर भाजायला ठेवते, शिजत अजून जरा 5 मिनिटं बाकी. तोपर्यंत मी एका गॅसवर पातेलं ठेवून भात शिजवणार आहे थोडासा. दम बिर्याणी बनवायची आहे ना म्हणून. चिकन आता शिजलेलं आहे. मग पलीकडे मी पाणी ठेवते, अलीकडेच ठेवावं लागणार आहे गॅसच्या शेगडीच्या. आता हे शिजवून चिकन, आता याला ठेवते पलीकडे. आता ठेवणार आहे पाणी पातेल्यामध्ये. याच्यामध्ये आता तांदूळ शिजवणार आहे. पाण्यात आता मी टाकते हा मसाला, वेलदोडा पण टाकायचं आणि हे तेजपत्ता. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत तांदूळ भिजवून ठेवायचं. मी काय भिजवून ठेवत नाही, काय काही जण भिजवून ठेवतात तांदूळ. मी आता उकळी आल्यानंतर यात तांदूळ टाकते. यामध्ये मीठ खूप महत्त्वाचं आहे. तांदूळ जरा फुगवण्यासाठी आपल्याला अर्धा कापून ठेवलेला लिंबू घ्यायचा आहे. हा आहे लिंबू, अर्धा पिळला तरी चालेल आपल्याला, जेणेकरून आपल्याला तांदूळ असं मोठं फुगले पाहिजे यासाठी.
आता पाण्याला उकळी आलेली आहे, ते यामध्ये टाकते भिजवलेले तांदूळ. आता उकळी भिजवून त्याचं पाणी सगळं निपतलेलं आहे मी. आता थोडं अर्ध कच्चं शिजवायचं तांदूळ. उकळी आलेली आहे त्याला, अर्ध कच्चं शिजवून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचं. अजून काही झालेलं नाही अर्ध कच्चं. अशी खळखळून उकळी यायला पाहिजे, जेणेकरून भात अर्धा कच्चा शिजला पाहिजे. पूर्ण नाही शिजवायचा भात, अर्धा कच्चा काफी. आता अजून जरा वेळ वेट करूया. आता भात असं शिजलेला आहे, अजून जरा थोडासा शिजवायचा, मग बंद करायचा गॅस. आणि सगळं पाणी निपटवणार आहे आता मी. आत्ता शिजलेला आहे भात, तुम्ही बघू शकता अर्धा कच्चा झालाय. आता गॅस बंद करते आणि सगळा भात त्याचं पाणी निपटून घेते.
आता मी भात यात टाकत आहे. पाणी.
आता यातले नको असणारे मसाले काढून टाकायचे. हे ठेवलेलं आहे पाणी. आता राहिलेला भात, कांदा आणि काजू भाजलेला आहे ना, यामध्ये टाकायचं. सर्वात अगोदर चिकन मी काढून घेते. तर मी या पातेल्यामध्ये द्यायचं मला. मसाला काढून घेऊया. सर्वात पहिले भात मी या कढईत टाकते, कारण का यामध्ये काजू आणि कांदा भाजलेला होता मी मगाशी. थोडासा आता दम देऊया, लेअर करून घेते.
अजून एक सांगायचं आहे, हे मी फूड कलर आणलेले आहेत. हा आहे लेमन येलो कलर, जे की मी केकसाठी वापरत होते. आता हे ग्रीन कलर आहे, लिक्विड फूड कलर आहे. हे तुम्हाला केक शॉपमध्ये मिळून जातील. आता मी लेअर टाकते चिकनचा. थोडासा मसाला टाकते. यावरून अजून भात टाकते. नंतर लेअर. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मग अशी भाजलेला कांदा ब्राऊन झालेला असं भाजून घ्यायचंय. आता यामध्ये मी टाकते काजू. काजू असल्याशिवाय दम बिर्याणी वाटत नाही. आता यावर अजून एक लेअर टाकते. थोडंसं मी चिकन बाजूला ठेवते, मेनला आवडते म्हणून साईडला ठेवलेलं. आता यावर राहिलेला सगळा भात टाकते. असं एक लेअर करून घ्यायचं. यावर मी टाकते काजू.
ए, तुडवू द्या, तुडवू. तसं पळवू नको, बसायचं एका जागेला. तुटल्यावर खराब होत्या बघ नयन गाडी.
आता हा आहे लास्टचा लेअर. काजू दिसले पाहिजे ना. आता राहिलेला कांदा सगळा टाकते यामध्ये. इकडं नयन आणि त्रिशा खेळतात हॉलमध्ये. आता हे झालेलं आहे. यामध्ये टाकते येल्लो फूड कलर. थोडंच टाकते आहे. नयनना कलरची बिर्याणी आवडते म्हणून मी कलर टाकते. आता बिर्याणीला दम लावायच्या अगोदर गव्हाचं पीठ मळून घ्यायचंय. असं कडं कवर करायचं आणि त्यावरती मोठं ताट झाकून ठेवायचे. आता मी हे कवर करते. आता पीठ लावून झालेलं आहे. त्याच्यावरती असं झाकून ठेवते ताट, जेणेकरून दम व्यवस्थित बसला पाहिजे. असं कवर करायचं, वाफ बाहेर जाता कामा नये. असं पीठ लावायचं. आता मी दम लावण्यासाठी बिर्याणी ठेवणार आहे. मी कोशिंबीर तयार करून घेतली आहे. हे आहे मुलांसाठी तयार केलेलं आहे. हे मिरची टाकून केलेली आहे कोशिंबीर. आता दम बिर्याणी तयार झालेली आहे इथं. आता बघू.
आता ही झाली आहे बिर्याणी तयार. या बिर्याणी खायला मित्रांनो. तर मग आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.